नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उत्पत्ती एकादशीबद्दल थोडीफार माहिती सांगते. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी अगदी साधी सोपी पूजा कशी करायची हे पण सांगते. सेवा काय करायची
म्हणजे तुम्हाला पूजा करायचं अगदी सोपं होऊन जाईल.
आता मी तुम्हाला जी काही माहिती सांगणार आहे, पूजा कशी करायची, हे एकादशीचं व्रत पूजा तुम्हाला जर नाही करता आली तरी दोन गोष्टीचं अनुकरण तुम्ही नक्कीच करा, म्हणजे एकादशीच्या व्रताचं पुण्य तुम्हाला नक्कीच मिळेल. तर बघा, उद्या 15 नोव्हेंबर वार शनिवारी आलेली आहे उत्पत्ती एकादशी. बघा, महिन्यातून दोनदा एकादशी तिथी येते, एक येते कृष्ण पक्षामध्ये आणि दुसरी शुक्ल पक्षामध्ये. दोन्ही पक्षामध्ये येणारी 11वी तिथी म्हणजे एकादशी.
ही तिथी
वारकरी संप्रदायामध्ये अतिशय महत्त्वाचं व्रत म्हणजे ekadashi vrat. त्याचबरोबर सर्व व्रतामध्ये जर कोणतं श्रेष्ठ व्रत असेल तर ते ekadashi vrat. असं म्हणतात की ekadashi vrat केल्यामुळं सर्व पापांचं क्षालन होतं. ज्यांना कोणाला एकादशीचं व्रत चालू करायचं असेल, उपवास जर चालू करायचा असेल तर तो उद्याच्या एकादशीपासून चालू करता येतो.
आषाढी एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू हे निद्रावस्थेमध्ये जातात आणि कार्तिकी एकादशीला ते निद्रावस्थेतून बाहेर येतात आणि त्यानंतर या सृष्टीचा कारभार पुन्हा ते बघतात. एकादशी ही तिथी भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे, म्हणूनच
या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची माता लक्ष्मीसोबत पूजा करावी. त्याचबरोबर श्रीहरी विठ्ठलाची सुद्धा माता रुक्मिणीसोबत पूजा करावी. पंढरीचा पांडुरंग हे सुद्धा विष्णूचंच एक रूप आहे, अवतार आहे, जो त्यांनी या कलियुगामध्ये धारण केलेला आहे.
एकादशीच्या दिवशी पहाटेच लवकर उठावं,
ब्रह्ममुहूर्तावर स्नान करावं. आता या दिवशी पवित्र नदीवर जाऊन स्नान करण्याला फार महत्त्व आहे. पण आजच्या या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य होणार नाही. म्हणूनच जर तुमच्याकडं कोणत्याही एका तीर्थक्षेत्रीचं गंगाजल जर असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून हे स्नान करायचं, म्हणजे पवित्र नदीवर स्नान केल्याचं पुण्य मिळतं, तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य मिळतं. स्नान झाल्यानंतर दारामध्ये सडा रांगोळी करावी. त्याचबरोबर आपली देवपूजा झाल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंची माता लक्ष्मीसोबत तुळशीपत्र वाहून पंचोपचार पूजा करायची.
त्याचबरोबर तुमच्याकडे जर देव्हाऱ्यामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांचीसुद्धा तुळशीपत्र वाहून पंचोपचार पूजा करायची, आरती करायची आणि नैवेद्य दाखवायचा.
आता सर्वात महत्त्वाचं, इथं नैवेद्य दाखवताना आपल्याला फळांचा किंवा खिचडीचा नैवेद्य न दाखवता भाजी भाकरीचा नैवेद्य देवाला दाखवायचा. कारण एकादशीच्या दिवशी देवाला उपवास नसतो, आपण देवासाठी उपवास करत असतो. पण आपण काय करतो, आपण सर्वच जण आपल्या सोयीनुसार सर्व काही करत असतो.
आपण आपल्यासाठी उपवासाची खिचडी केली आणि तीच devala nevidya म्हणून दाखवली
तर असं न करता देवाला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवावा. त्याचबरोबर दिवसभर काही सेवा कराव्या, त्या सांगते. भगवान श्री हरी विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. त्याचबरोबर श्रीसूक्त, पुरुषसूक्त याचं पण वाचन करायचं. विष्णू गायत्री मंत्राचं पण वाचन करायचं. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. लक्ष्मी गायत्री ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. त्याचबरोबर पांडुरंगाचा मंत्र श्रीवत्सम धारय वक्षे मुक्तामाला षडाक्षरम किंवा पांडुरंगाचा अगदी साधा आणि सोपा मंत्र म्हणजे रामकृष्ण हरी या मंत्राचा सुद्धा जास्तीत जास्त जप करावा. गीतेचा 15वा अध्याय वाचावा. गीतेची 18 नावं वाचावी किंवा म्हणावी. या एकादशीच्या दिवशी ज्यांना शक्य आहे त्यांनी उपवास करावा, ज्यांना शक्य नाही त्यांनी नका करू. दिवसभर शुद्ध आणि सात्विक आहार घ्यावा. कोणाचा अपमान करू नका, कोणाशी अपशब्द बोलू नका आणि कळत नकळत झालेल्या चुकांची क्षमा याचना करा. तर अशा प्रकारे अगदी साधी आणि सोपी पूजा एकादशीच्या दिवशी करायची आहे.
आणि हे सगळं करणं शक्य नाहीच झालं तर दोनच गोष्टी करा, त्या म्हणजे देवाला भाजी भाकरीचा नैवेद्य, त्याचबरोबर गाईलासुद्धा अन्नाचा नैवेद्य, म्हणजे भाकरी चपाती जे काय असेल.
एकादशीच्या दिवशी गाईला चपाती भाकरी नैवेद्य म्हणून खाऊ घालावी. असं म्हणतात की गाईच्या पोटी 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. एवढं जरी केलं तरी एकादशी व्रताचं पुण्य आपल्याला नक्कीच मिळतं. म्हणूनच या दोन गोष्टी न विसरता नक्कीच करा. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.